तर हाय फ्रेंड, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल सांगितल्याप्रमाणे मी आजपासून छोटा का होईना तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की टाकत जाईन. तर आता मी चाललेली आहे बाहेर आणि समीर आणि मी चाललेली आणि कपडे दिसत आहे तुम्हाला मागं. तर त्याचं काही एवढं हे नका घेऊ, कारण पाऊस चालू आहे. पाऊस आमच्या इकडे किती पंधरा दिवस झाले पाऊसच चालू आहे. पाऊस काय उघडायचं नावच नाही घेते. तर तुमच्या इकडं पण आहे का पाऊस चालू, नक्की सांगा कमेंट करून मला. आणि चला तर मग मी बाहेर चाललेली आहे, तर बाहेर कुठं जाते तुम्हाला पण दाखवते. तर बघते आजपासून रेग्युलर छोटे छोटे का होईना व्हिडिओ टाकत जाईन. तर एवढ्या दिवस मला बरंच नव्हतं, पण आता थोडं बरं वाटत आहे. तर चला मग. तर इथे चाललेलो आहे आम्ही बाहेर. तर हा व्हिडिओ पण जुनाचे, म्हणजे तो जे पावसाचा एक व्हिडिओ टाकला होता ना एकादशीच्या अगोदरल्या दिवशी, तर त्याच्या दोन एक दिवसाचा नंतर हा व्हिडिओ मी शूट केला होता. तर इथे मी आणि समीर आणि दीदी आम्ही तिघंजणं चाललेलो आहे बाहेर. तर शाळेतून घेऊन आली होती मी मुलांना आणि मग त्याच्यानंतर जेवण वगैरे केले आणि मग आम्ही निघालो होतो बाहेर. तर शाळेतूनच काम आहे हे पण. इथं बघा, इथं रुक्माईचं मंदिर आहे, तर तिथं काहीतरी कार्यक्रम होता, तर तिथे असं गाणे वगैरे चालू होते. तर त्याच्यानंतर मग मी तो पावसाचा व्हिडिओ काढला आणि दोन एक दिवसांनी मग माझं आरतीताई बरोबर बोलणं झालं, तर खूप भारी वाटलं. त्यांच्या बोलण्यातून काहीतरी थोडंसं असं शिकण्यासारखं मला वाटलं आणि खरंच थोडासा असं म्हणजे आपण जे म्हणतो ना उत्साह तसा वाढल्यासारखं वाटलं मला. पण मग त्याच्यानंतर मी ते पावसात भिजली आणि दोन तीन दिवसांनी मग खूप आजारीच पडली. तर आता थोडं बरं वाटत आहे, थोडासा आवाज आहे थोडासा असा चेंज झाल्यासारखा. तर आरतीताईसोबत बोलली आणि मग थोडासा असं मग उल्हास आल्यासारखं आपण म्हणतो ना तसं मला वाटत होतं. तर मग हा व्हिडिओ पण मी शूट तेव्हाच केला होता. तर इथे चालली होती मी शाळेतून, टीचर खूप दिवसाच्या समीरच्या दीदीच्या टीचर बोलत आहे की त्यांचं बँकेचं खातं खोला, बँकेचं खातं खोला. पण काय एवढं हेच नाही घेतलं, मनावच नाही घेतलं. मग मग मीच मनावर घेतलं, म्हटलं चला आता खोलते. तर हे खातं पण मी दोन तीन महिने झाले खोलून ठेवलेलं होतं त्या बँकेत आणि किती चकरा मारल्या, दोन चार चकरा मारल्या तरी ते काय आलंच नव्हतं अजून पुस्तक. तर म्हणून मग मी आज परत जात होती, म्हटलं चला आज पाऊस उघडला तरी पण आभाळ होतंच आलेलं. मग म्हटलं चला थोडंसं जाऊन येते आणि आलं का बघते. तर दीदीचं आलं होतं पुस्तक, पण समीरचं नव्हतं आलं. आणि त्याच्यानंतर मग मला जायचं आहे, त्यांनी दोन दिवसांनी परत बोलवलं होतं. तर मग जायचं होतं, पण परत मग मी आजारीच पडली, तर मग त्याच्यामुळं काय जाणं नाही झालं, तर आजपर्यंत नाही गेली. तर आज जावं म्हटलं, पण आज हाफ डे ना, शनिवार आहे, त्याच्यामुळं म्हटलं जाऊन वापस यायचं काम पडेल. आज काय पाऊस वगैरे नाही आहे, मस्त ऊन तपलं, मग त्याच्यामुळं आज नाही गेले. आता बघू सोमवारीच जाईन, मग परत मंगळवारी पण सुट्टी आहे. तर इथे गेली मी आणि तिथं बघितले पुस्तकं आले का, तर मग खूप वेळ लागला तिथं पण. समीरचं आलं नव्हतं, तर मग ते लोक बोलले थांबा पाच मिनटं, थांबा दहा मिनटं, असं करून करून मला अडीच वाजताची मी गेली तर पाच वाजताच घरी आली. एवढ्या वेळ त्या लोकांनी बसून ठेवलं आणि मग परत म्हणत थांबा आता दुसऱ्या दिवशी दोन दिवसांनी या म्हणत. मग दोन दिवसांनी जाणंच नाही झालं माझं, म्हणजे गेलीच नाही दोन दिवसांनी. तर ही बघा, ही इथं बँक आहे. बँकेतला काय मी शूट वगैरे नाही केला, म्हटलं नको, चांगलं वाटत नाही शूट करायला, मग त्याच्यामुळं काही केलं नाही. तर समीर आणि दीदी खूप थकून गेले होते तिथं बसून बसून. पाण्याची बॉटल नाही नेली मी, काहीच नाही. आणि खूप जणांचे असे प्रश्न पण आलेले मला का तुम्ही कुठं राहता म्हणून. तर मी नाशिकला राहते. आधीचे जे ज्यांनी माझे व्हिडिओ बघितलेले त्यांना माहिती आहे, पण जे नवीन आलेले त्यांना माहिती नाही ना. खोकला पण येते मला अधूनमधून, तर सॉरी. तर इथे दीदीचं पुस्तक आलेलं होतं, तर मग दीदीचं पुस्तक घेऊन निघालेली होती घरी. तर हा व्हिडिओ समीरनी शूट केला होता, तर त्याच्यामुळं हे एवढा असा म्हणजे हा कॅमेरा हलवला त्यांनी मोबाईल, त्याच्यामुळं असं निघाला हा व्हिडिओ. तर कोणाकोणाची रक्षाबंधनची तयारी झाली मग नक्की सांगा कमेंट करून. इथं बघा हे कॉलेजची मुलं आहे बाहेर गावून आलेले, म्हणजे इथे एक कॉलेज आहे ना, तर त्यांचं कॉलेज सुटलं का येतात नाश्ता वगैरे करायला, म्हणजे बाहेरगावचे असतात ना हे मुलं, त्याच्यामुळं. तर कोणाकोणाची रक्षाबंधनची तयारी झाली नक्की सांगा मला कमेंट करून. कोण भाऊ कोण बहिणीच्या घरी जाणार आहे का बहीण भावाच्या घरी जाणार आहे? तर मला मी पण जाणार आहे बरं का, पण कोणाच्या घरी जाणार आहे ते नक्कीच तुम्हाला कळेल. मी ते पण व्हिडिओ काढणार आहे. कारण
म्हणजे नऊ नाही तर दहा वर्ष झाले होते राखी बांधली नसेल मी त्याला, म्हणून.
राखी बांधायला जाणार आहे मी. तर त्याच्याबरोबर पण असंच काही घडलेलं आहे असं मला तरी आत्ता आत्ता वाटायला लागलं. कारण म्हणतात ना, ज्याच्यावर बीतते त्यालाच कळते, असं काहीतरी म्हण आहे. तर तसंच काहीतरी त्याची पण आता मला कीव यायला लागली की नाही, असाच अनुभव त्यांनी पण घेतला असेल माझ्यासारखाच, असं मला वाटतं आता. तर म्हणजे मी नाही जाणार आहे बळजबरी, त्यांनीच मला असा आग्रह केला.
तर नक्कीच सांगेन मी कुठं चाललेली राखी बांधायला आणि नऊ ते दहा वर्ष का राखी बांधायला गेली नाही. तर इथे बघा राख्या पण आलेल्या आहेत. तर चला मग भेटू.